माझं राहिलंय की लागा भिजायचं.
काहीतरी ऍडजस्ट कर का, कांद्याने पाक मान टाकली लागा.
प्रत्येक वेळेस तू काय रक्तळीला येत जाऊ नको लागा, नेहमीच तुझं तीच असतं. का मोठ्या चुलत्याचा मुलगा म्हणून प्रत्येक वेळेस तुझा आम्ही ऐकतो, मानपान देतो, मग काय प्रत्येक वेळेस तुझंच खरं करतो वैर.
अरे पण तुला का ऊस परवा दिवशी भिजावलं तरी चालतंय का?
माझं झाल्याशिवाय मी काय तुला पाणी देणार नाही बाबा.
समजून घ्या जावाय थोडं तरी.
माझं उद्या झालं की परवा घेस की तुला.
तुझं लागा नेहमी आडव्यातच असतं, बघ तुझ्या मनाने.
अजिबात देऊ नको पाणी. अरे त्याच्या म्हातार मोठा आहे, पण सगळी इस्टेट तुझ्याच म्हाताऱ्याने कमावली आहे. जर बारेनच त्याची पाण्याची गाय असती आणि तू काय पाणी बिणी देऊ नको. आणि अरे माझं एक काम अर्जंट आहे, तेवढं करून येतो.
बर बर चाल.
करणार आहे.
अरे शकरे, तुझा भाऊ बाना देव माणूस लगा, आणि तुझा ती चुलत भाऊ नाही हर्या, तुला का नाहीच असला तुझ्या भावाला बोललाय.
हा. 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 त्याच्या आईला आमच्या तुकड्यावर जगून आमच्या ऊस फाना काढतोय का काय? त्याचा ऊस आमच्याच रानात जाणार आहे. बघतो कसा नेतोय ती ऊस.
नाऱ्यापाशी काय म्हणत होता, माझा ऊस जाऊन देणार नाही होय, आणि तुझा जाऊन दिला नसता तर हा?
अरे इथं आमच्याच तुकड्यावर जगतोय ना, आमच्यावर नाटकं करतोय.
ए कॉलर सोड, कॉलर सोड छकऱ्या.
हा.
तुला तर मग आता किती वेळाला का झालंय समजून घेतोय म्हणून.
ओय अरे अरे चक्र काय झालं?
हा?
अरे बघ की.
बाहेरच्या माणसावर विश्वास ठेवायचा नाही, ठरलंय का नाही आपलं? आणि बाहेरची माणसावर भांडणच लावाय असतात. आपलं जर चांगलं झालं तर बाहेरच्या माणसाला बघवणार आहे का? हा, आणि ह्याच्यामुळे तुला सांगतो, भावकी भावकीत भांडण होतं, डोकं फोडाफोडी होती पाक. आणि तुझं लग्न काय निघलं, तू आमची नावं टाकणार नाही, आमचं काय कार्यक्रम निघला आम्ही तुमचं नावं टाकणार नाही, कोणाला बोलावणार नाही. आणि ह्याच्यामुळे मग इथनं भांडण सुरू होतं आणि ते कोर्ट कचेऱ्यापर्यंत जाऊन टेकतं भांडण. काय जरी झालं तरी आपण आपल्या घरी बसायचं आणि आपसात मिटवायचं असतं. ते लोक तमाशात बघाय असते ती.
ते बी बरोबर आहे बरं का.
तिथनं मोहर ध्यानात ठेवायचं, काय जरी गैरसमज झाला तर आपण आपल्या घरी बसायचं, आपण मिटवायचं, लोकाला गावातल्या तमाशा दाखवायचा नाही. आणि ह्याच्यामुळे काय होतं, भावकीत फूट पडती.